पैठण शहरातील प्रसिद्ध किराणा मालाच्या व्यापाऱ्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून मोटरसायकलवर आलेल्या अज्ञात चोरट्यांनी दहा लाख तीस हजार रुपये असलेली पैशाची बॅग लुटून नेल्याची घटना शहरातील माधवनगर परिसरात गुरुवारी रात्री घडली आहे. या घटनेमुळे पैठण शहरात खळबळ उडाली आहे. पैठण शहरातील माधवनगर परिसरात एका गजबजलेल्या खासगी रुग्णालयाच्या परिसरात प्रसिद्ध किराणा मालाचे व्यापारी राजेंद्र कुमार सारडा यांची पंकज किराणा या नावाने होलसेल किराणा दुकान असून नेहमीप्रमाणे दुकानातला व्यवहार पूर्ण करून आपल्या स्कूटी समोरील जागेत पैशाची बॅग ठेवून दुकानाजवळील भवानीनगर आपल्या निवासस्थानी जात असताना मोटरसायकलवर आलेल्या अज्ञात चोरट्यांनी डोळ्यात मिरची पावडर टाकून स्कूटीला अडकवलेली पैशाची बॅग आणि दुकानचे दररोजचे रजिस्टर लुटून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेतील चोरटे भवानीनगरमधून पसार झाले असून या घटनेची माहिती मिळताच पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी तात्काळ पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल होऊन परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी करून पाचोड फाटा, शहागड फाटा, छत्रपती संभाजीनगर मार्गावर नाकाबंदी करून या अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.